पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म असल्याशिवाय विमानानं प्रवास सुद्धा करता येत नाही.
जोगेश्वरी मिसळ.
आम्ही सकाळी 6 वाजता म्हणजे 6:30 पर्यंत आम्ही निघलो पुण्यावरून गेवराईला जाण्यासाठी आणि आता नाश्ता करण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. जोगेश्वरी मिसळ भेळ जे.
आता आपण आलो.
आपण आतापर्यंत किती किलोमीटर आलेलो आहे?
आता आपण 60 किलोमीटर, 70 किलोमीटर आलो.
70 किलोमीटर पुण्याच्या बाहेर आलो.
पुण्याच्या बाहेर आलो तर वाघोलीपासून आपण 25 किलोमीटर आलो होतो.
अच्छा.
हा.
वाघोली किती लांब आहे आपल्या तिथून?
तिथून 25 किलोमीटर वाघोली.
इथून का?
हा. मिसळ जोगेश्वरीला आपण थांबलो आज नाश्ता करायला. कारण नगरच्या पुढे जेवण करणार आहेत स्पेशल जगदंबेला.
सगळ्यात अगोदर आपल्याला ताक देते.
ताक आले, मिसळ आली आता.
मला वाटलं फक्त मिसळच भेटते, असं नाहीये. मिसळ सोबत आपल्याला मटकी भेटते, दही, पापड, चिवडा, शेव, कांदा आणि स्वीट, एवढं सगळं सोबत आहे याच्यामध्ये. आणि ताक सगळ्यात अगोदर भेटतं आणि रस्सा वेगळाच, तर जास्त एक्स्ट्रा लागत असला तर.
छान आहे हे. मी पहिल्या आता पुण्यात मी 5 वर्ष झाले. पुण्यात कमीत कमी 20 ते 25 ब्रांच आहे त्यांच्या. आणि मी कधी मिसळ खायचं म्हटलं की स्पेशल इथं जोगेश्वरीलाच येतो. त्यांची खूप खासियत चांगली आहे जेवण आणि फ्रेश असतं विशेष.
टेस्ट वगैरे?
टेस्ट क्वालिटीच असते त्यांची.
क्वालिटी एकदम बढिया आहे, मस्त आहे, मला आवडलं. जय हनुमान. ठीक आहे, तर आता आम्ही इथून निघालेलो आहोत आणि आता डायरेक्ट नगरपर्यंत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या या नवीन व्लॉग मध्ये. आणि यामध्ये आम्ही म्हणजे मी दाखवत आहे की मी पुण्यावरून आमच्या गावाकडे येतांचा जो काही ट्रॅव्हलिंग व्लॉग आहे तो मी क्रिएट करतोय. बघूयात कसा होतो. नगर क्रॉस केलंय, पुढे आलोय.
हा. नाही नाही, नगरमध्ये येत आता, प्रॉपर नगरमध्ये येत आपण इथं.
ठीक आहे, नगर आता समोर आले.
हा, हे नगर आहे पूर्ण. आता जो ब्रिज वरून आलो तो जुना ब्रिज, खूप वर्षापूर्वीचा ब्रिज आहे. आता आपण मेन नगरमध्ये एंट्री केलेली आहे आता.
आता नवीन झालाय का ब्रिज?
नाही, नगरचा का? हो.
नगरचा आता पुढे नवीन ब्रिज झालाय. पहिली खूप ट्रॅफिक होत होती या नगरमध्ये. पहिलं कधी आम्ही पुण्याहून गावाकडे चाललो तर कमीत कमी आम्हाला एक घंटा इथं जायचा नगरमध्ये.
अच्छा.
पण जेव्हापासून हा ब्रिज झालाय ना, तर डायरेक्ट म्हणजे नगरच्या बाहेरच काढतो ना नगर हा ब्रिज.
म्हणजे कमी वेळेत होतं का सगळं?
कमी वेळात, 5 मिनिटात बाहेर ला, तिकडं बीडला, म्हणजे बाहेरच काढतो डायरेक्ट. हा जो आहे तो इथून कमीत कमी दोन, मला वाटतं 1 किलोमीटरचा ब्रिज असेल या नगरच्या बाहेरच डायरेक्ट हा सुरुवात झाला ब्रिज.
आणि आपण पहिले तिकडल्या साईडने जायचो का?
ह्याच रोडने जात होतो, पण नगरची ट्रॅफिक सगळंच म्हणजे ट्रॅफिक असायचे ह्या रोडला. सर्व औरंगाबादला जातो हा ब्रिज, म्हणजे औरंगाबाद रोडला जातो. आणि काही असं बायपास दिले ना त्यांनी, म्हणजे ब्रिजच्या मिडलला बायपास दिलाय, काही इकडं पाथर्डी रोड जातो.
अच्छा.
खूप छान हे असं हे केलेलं आहे त्यांनी.
मग वेगळं काय? म्हणजे समजा आपण त्याच रस्त्याने अजून पण येतोय, तर मग आता वेगळं काय याच्यामध्ये?
वेगळं म्हणजे आता बघ ना, खाली जी ट्रॅफिक असते ते ट्रॅफिकचा संबंध नाही. जे समजा जे औरंगाबादला, बीडला लोक जाणार आहेत, खाली जायची गरज नाही ना त्यांना, डायरेक्ट वरूनच जातो ना ब्रिजवरून. पहिलं कसं सगळे लोक मिक्स होते, त्याच्यामुळं ट्रॅफिक मधून लय भरपूर वेळ लागायचा.
म्हणजे खालूनच जायचं सगळे.
हा हा बरोबर. आता हा रोड बघ, कॉर्नर आहे समोरून.
हा.
जो कॉर्नर आहे ना, तो कॉर्नर आता डायरेक्ट इकडं पाथर्डीच्या लोकांना जाण्यासाठी तो कॉर्नर दिला, म्हणजे डायरेक्ट बायपास. आणि सरळ गेला तुम्ही ते औरंगाबाद आहे पुढे.
हम्म.
तुला दिसेनच पुढं बायपास दिला त्यांनी. हे बायपास पाहिला का? हा बायपास एक म्हणजे इकडच्या लोकांसाठी दिला स्पेशल.
अच्छा.
हे बघ, डायरेक्ट जो नगरमधून म्हणजे पाथर्डीकडे रोड जातो.
हा.
आणि नगरमधलं सर्वात मोठं एनडीए हे की बघ जंगल, हे एनडीएचं जंगल आहे पूर्ण. एनडीए सुरू जातोय पूर्ण. हे बघ, एनडीए गेट आहे.
हे आर्मी स्कूल आहे या साईडला.
हा. हा, म्हणजे सगळे एनडीएचे.
हा फोर्ट रोड म्हणजे कोणतं?
हे फक्त एनडीएनी जे की पाथर्डीकडे जाणाऱ्या लोकांना हे फक्त रोड दिलाय.
हा.
ते दोन्ही साईडला हे बघ, इकडे किल्ला आहे बघ, जुन्या काळातला किल्ला, शिवाजी महाराजांच्या काळातला. तो किल्ल्यामध्ये, किल्ल्याच्या खाली शस्त्र ठेवलेले आहेत.
हम्म.
शस्त्र म्हणजे एक जुने माणसं म्हणतात की आता जे आर्मीचे लोक आहेत, भुयार घर करून इकडं या किल्ल्यापाशी शस्त्र वगैरे ठेवतात.
अच्छा.
होतं हे पहिलं फ्रंट गेट आहे. आपण एनडीए मध्ये जाणार नाहीत, पण एक रोड एनडीए मध्ये जातो.
हा रोड.
हा हा साईडचा का? आता आम्ही थांबलेलो आहेत, करंजी घाट आहे तिथे आम्ही थांबलेलो आहेत, म्हणजे चहा वगैरे घेण्यासाठी. तर आता आपण कुठपर्यंत पोहोचलेलो आहेत?
मेन आता पाथर्डीमध्ये आहोत आपण.
ठीक आहे, पाथर्डी. आणि इथून किती लांब आहे गेवराई?
गेवराई 70 किलोमीटर आहे.
ठीक आहे, म्हणजे अंदाज 70 किलोमीटर असतील ना?
अंदाज मॅक्झिमम 80 ते 60च्या पुढे. पाथर्डीच्या पुढं 1 किलोमीटर मोठं देवीचं मंदिर आहे, खूप सुंदर असं.
हा, ठीक आहे.
जे पहिलं होतं त्यापेक्षा मॉडीफाय केलं, एकदम छान असं. काही क्षणात आता इथून 5 किलोमीटर मोठं देवीचं दर्शन होईल आपलं.
म्हणजे मोठा देवीला चाललो का आपण?
आपण मोठ्या देवीला.
काय येणार?
अशी कमान असते ना देवीची. पुढं आता नाही.
मी तर पहिल्यांदाच चाललोय.
अरे वेड्या, मोठ्या देवी अख्ख्या महाराष्ट्रात कुणाला विचार ना, पाथर्डी पाशी 2 किलोमीटर देवी असं मंदिर.
मम्मी पप्पा गेलेले, पण मी पहिल्यांदाच चाललोय.
3 किलोमीटर आहे अजून.
हा, ते मंदिर. हे झाडांमुळे दिसत नाहीये, पण वरी आहे. हा, ते दिसलं. हा घाट आहे का? म्हणजे घाटासारखंच वाटायला जरा.
नशीब आहे तुझं, डायरेक्ट गाडीवर जाते, लक्षात घे, नाही तुला चालत जावं लागते. हे ना देवीच्या वर जायचं म्हणलं ना, चालत तुला लय हाईट आहे बघ ना खाली.
हा. गाडीला पार्किंग भेटली ना जरा ठीक वाटतं.
पार्किंग कुठे आहे?
पलीकडल्या साईडला होती ना उभं होते. बुट गाडीतच बरे आपलं.
बॉक्स काढायला लागतील.
काढा की.
खराब होते ना.
हा.
तू?
हा, मी पण काढतो.
काढ ना. लावून घे.
आलेलो आहेत आपण मोठा देवीच्या दर्शनाला. आता कुठे इकडल्या साईडला जायचं आपल्याला बहुतेक. आज हा फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम? हा, कसं वाटतंय पण ठिकाण?
उंच आहे जास्त, मस्त थंड वाटतंय इकडल्या साईडला.
आज जरा गर्दी नाही.
आपण लकी आहेत, आपलं गर्दी नाही काय नाही.
येस.
आपलं काढायचं.
एवढं सुंदर बनवलंय ना की बघा, हे पहिले एवढं छान नव्हतं, आता सगळे स्टाईल वगैरे सगळं व्यवस्थित केलं सगळं. मस्त, खूप भारी असते. आज मंगळवारी आणि गुरुवारी खूप गर्दी असते.
सहसा इतक्या लवकर दर्शन म्हणजे होणं पॉसिबल नाहीये, पण यावेळेस झालं आमचं आणि जास्त गर्दी वगैरे नव्हती. म्हणजे तुम्ही असं म्हणलेत ना की इथं लवकर दर्शन होत नाही म्हणून?
हा, नाही.
किती किती वेळ लागतो जास्तीत जास्त?
दर्शन होण्यासाठी 3 तास लागतात मॅक्झिमम.
ते गॅलरी आणि त्याच्यावरूनच मला समजलं वेळ लागणार आहे म्हणून.
आणि वरती येण्यासाठी 1.5 घंटा चढण्यासाठी. आज नशीब आहे की गाडी.
व्ह्यू एक मस्त येते. वीरला काहीतरी घ्यायचंय ना. हे एक मस्त आयडिया केली हा.
खराब होत.
खालचं खराबच होत नाही, नुसतं कागद टाकून द्यायचं एक. इथून अकोला 2 किलोमीटर आहे.